परीक्षेमध्ये आंतरराष्ट्रीय करार, आंतरराष्ट्रीय परिषद अतिमहत्वाच्या गोष्टी असतात आणि याच प्रकारे सध्या हवामान बदल पाहिलं तर खूप जास्त महत्वाचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यात लक्षात ठेवा मित्रांनो की UNFCCC नावाचे एक करार आहे, त्याची सध्या 30वी परिषद सध्या सुरू आहे. मग या संदर्भात आपला प्रश्न विचारला जाईल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. मित्रांनो, हवामान बदलासंदर्भात COP 30 वी परिषद कोणत्या ठिकाणी पार पडलेली आहे? त्याचं बरोबर उत्तर मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. पण लक्षात ठेवायचं, या ठिकाणी आपण कन्फ्युज होऊ शकतो. कधी असं वाटतं अमेरिका किंवा जर्मनी असेल, याचं बरोबर उत्तर आहे ते म्हणजे ब्राझील. आता हे हवामान बदल संदर्भात जो करार आहे हा नेमका काय सांगतो आपण थोडक्यात बघूया मित्रांनो. त्याचं नाव आहे UNFCCC, म्हणजेच काय, United Nation Framework Convention on Climate Change. हवामान बदल जे व्हायला लागले त्या संदर्भात इतर सगळे जे देश आहेत, सदस्य देश आहेत, ते एका ठिकाणी बसून त्यावर चर्चा करतात की आपापल्या देशामध्ये कोणत्या गोष्टी चांगल्या करायच्या आहेत. तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, 30वी परिषद आहे, याचं ठिकाण आहे बेलम शहर. याला ब्राझीलमधलं उत्तरेकडचं बंदर शहर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. हे ब्राझीलमधील शहर लक्षात ठेवायचं. दिनांक आहे 10 ते 21 नोव्हेंबर, म्हणजे सध्या ही परिषद सुरू आहे, म्हणून परीक्षेला विचारला जाऊ शकतो प्रश्न हा. बेलम शहर हे अमेझॉन वाहिनीकडे जाणारे दरवाजे म्हणून ओळखले जातात. म्हणजे काय, सुरुवातीला याचं ओपनिंग कुठं आहे तर या बेलम शहरातून सुरू होते, लक्षात ठेवायचं. याचे परिषद अध्यक्ष आहेत आंद्रे कोरिया डो लागो. मग हवामान बदल असेल तर खूप आंतरराष्ट्रीय मोठा करार तो म्हणजे UNFCCC. मित्रांनो, 30वी परिषद जर ब्राझीलमध्ये झाली असेल, जो आपला मगाचा प्रश्न होता, तर मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की 29वी परिषद कोणती, UNFCCC ची 29वी परिषद कोणत्या ठिकाणी झाली? मला मित्रांनो त्याचं उत्तर कमेंटमध्ये टाकायचंय तुम्हाला. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायचा आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.